Jamner तालुक्यातील ताज्या बातम्या व ठळक घडामोडींसाठी पाहत रहा JBN Maharashtra.
नमस्कार, मी मिनल चौधरी. पाहूया काही ठळक वृत्त. जामनेर तालुक्यातील शेंदुर्णी येथील जीनप्रेस सहकार क्षेत्रातील प्रतिष्ठित असलेल्या शेंदुर्णी सह खरेदी विक्री जिनिंग प्रेसिंग सोसायटी लिमिटेडच्या पंचवार्षिक निवडणुकीत राज्याचे जलसंपदा मंत्री नामदार गिरीश महाजन आणि भाजपाचे नेते संजय गरुड यांच्या नेतृत्वाखाली सहकार विकास पॅनलने एकतर्फी मोठ्या फरकाने विजय मिळवलाय. ही निवडणूक सहकार विकास पॅनल आणि परिवर्तन पॅनल यांच्यात झाली होती. सहकार विकास पॅनलचे नेतृत्व मंत्री गिरीश महाजन आणि संजय गरुड यांनी केले, तर परिवर्तन पॅनलचे नेतृत्व DK Patil आणि दिलीप खोडपे यांनी केले होते. संस्थेच्या एकूण 2466 मतदारांपैकी 1970 मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला. यामध्ये सुकलाल मोतीराम बारी, योगेश भागवत बनकर, ईश्वर कडू पाटील, अरुण मोतीराम घोलप, गोपाळ विश्वनाथ गरुड, राजेंद्र लक्ष्मण पवार, दगडू विष्णू पाटील, कैलास एकनाथ पाटील, प्रफुल्ल विक्रम पाटील, सर्वसाधारण संस्था गटातील युवराज नारायण पाटील, विमुक्त जाती भटक्या जमाती विशेष मागास मतदारसंघ भागवत बाबूराव पाटील, इतर मागास प्रवर्गातील शामराव नामदेव सावळे, अनुसूचित जाती जमाती सीताराम श्रीपद पाटील, प्रल्हाद खंडू वानखेडे, महिला राखीव छाया श्रीकृष्ण पाटील, वंदना संजय पाटील या उमेदवारांनी या निवडणुकीमध्ये विजय मिळवला आहे. ही संस्था 19 सप्टेंबर 1946 रोजी स्थापन झाली असून दगडू विष्णू पाटील वयवर्ष 83 हे संस्थेतील सर्वात ज्येष्ठ संचालक आहेत आणि ते मागील 50 वर्षांपासून सलग संचालक म्हणून कार्यरत आहे. या निवडणुकीसाठी सहाय्यक निबंधक DV Patil हे निवडणूक निर्णय अधिकारी होते, तर सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून जामनेरचे सहकार अधिकारी SS Pawar यांनी काम पाहिले. निवडणुकीदरम्यान पहूर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक सचिन सानप यांच्या मार्गदर्शनाखाली शेंदुर्णी दूरक्षेत्राचे पोलीस उपनिरीक्षक नंदकुमार शिंदे यांनी आपल्या सहकाऱ्यांसह पोलीस बंदोबस्त ठेवला. सहकार विकास पॅनलच्या नेत्यांनी विजयासाठी गावागावातील कार्यकर्ते, पदाधिकारी आणि सभासद यांनी घेतलेल्या मेहनतीचे कौतुक केले. या संस्थेच्या माध्यमातून सभासद शेतकऱ्यांना अधिक चांगल्या सुविधा देण्याचे आश्वासन भाजपाचे ज्येष्ठ नेते संजय गरुड यांनी दिले आहे.
हम तुम्हारे साथ हैं। प्रदीप भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। गोविंद शेठ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। अमृत बापू तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ। भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा,
भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा।
गिरीश भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। संजय दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं।
प्रेसिंग सोसायटीच्या पंचवार्षिक निवडणुकीसाठी आज मतदान झालं.
आणि आजच निकाल लागला. सहकार पॅनलचे नेते, या राज्याचे जलसंपदा मंत्री, आपत्ता व्यवस्थापन मदत कार्यमंत्री आदरणीय गिरीश भाऊ महाजन यांच्या नेतृत्वाखाली प्रदीप भाऊ, गोविंद शेठ, मी आमच्या मार्गदर्शनाच्या खाली ही निवडणूक आपण लढलो. गावागावातील सर्व नेत्यांनी, सर्व कार्यकर्त्यांनी अतिशय जिद्दीने, जोमानीने, चिकटीने काम केलं आणि त्याचं फळ आज 16चे 16 उमेदवार 500-700 फरकांनी निवडून आले. अतिशय वाखाणण्यासारखी गोष्ट आहे. जे पडले ते आपल्या भागातले, आपल्या परिसरातले, आपलेच कोणतरी होते. म्हणून मी कार्यकर्त्यांना आवाहन केलं, गावात मिरवणुका, फटाके, गुलाल उधळू नका. उमेदवार आमचे 1-2 दिवस आराम करून पूर्ण मतदारसंघात सगळ्यांचे आभार मानायला जातील. येणाऱ्या काळात पुढच्या वेळेस CCI चालू करायचा विचार आहे आणि होईल. गिरीश भाऊंनी कबूल केलेलं आहे. त्या उपरही गिरीश भाऊ म्हटले की तुम्हाला स्पिनिंग मिल, सुतगिरणी, कापसावर प्रक्रिया करणारे काही उद्योग लागत असले तर ते सांगा, आपण तेही सुरू करू. आणि शेतकऱ्यांच्या हितासाठी 2 पैसे कपाशीला भाव जास्त मिळण्यासाठी जे जे काही करता येईल ते आपण सगळ्यांचं मार्गदर्शन घेऊन गिरीश भाऊंच्या नेतृत्वाखाली निश्चित रूपाने आपण सगळं काम करू. एवढं मी संचालक मंडळाच्या वतीने आश्वासन देऊ ना. आणि मतदारांचे आभार, कार्यकर्त्यांचे आभार, स्थानिक नेत्यांचे आभार मानायला खरोखर मधलो शब्दच नाही आहे. संजय गरुडची चामडी जरी प्रत्येकाच्या पायाखाली काढून दिली तरी उपकार भेटणार नाही. इतके या कार्यकर्त्यांनी, नेत्यांनी, मतदारांनी विश्वास दाखवून दिलं. मी खरोखर त्यांचे मनापासून त्रिवार आभार मानतो आणि माझे 2 शब्द संपवतो.
नेत्यांचं नेतृत्व सगळ्या दोघी तिघी आणि कार्यकर्त्याची मेहनत ही सगळे हे सगळे या ठिकाणी कामं आले. प्रत्येक कार्यकर्त्याने जंग जंग पछाडून आपल्या कब्बशीला 100% मतदान करून आपल्याला विजयी केलं. आता या संस्थेच्या मार्फत शेतकऱ्यांच्या हितासाठी आपल्याला काम करायचं आहे. 5 वर्षाची संधी आहे. गिरीश भाऊचं नेतृत्व आहे. आपण अतिशय जोरात ही जीनप्रेस चालवू. आपले दोघी नेते इथे आहे, यांच्या मार्गदर्शनाखाली आपण हे सगळं चालवणार आहे. पुन्हा सगळ्या कार्यकर्त्यांना धन्यवाद आणि अभिनंदन.
त्या सहकार पॅनलचे सर्व उमेदवार, कार्यकर्ते, आपले सर्वांचे नेते आदरणीय संजय दादा, गोविंद भाऊ, आपले जलसंपदा मंत्री गिरीश भाऊ महाजन यांच्या नेतृत्वाखाली जे आपलं सहकार पॅनलची निवडणूक झाली,
या इकडे या बापू.
सर्वांनी, सर्व खेड्यापाड्यातील लोकांनी सर्वात पहिले कार्यकर्त्यांचं असं अभिनंदन करतो की एवढं मतदान दादा आजपर्यंत झालं नाही. 1929 मतदान, 2220 पैकी 1929 मतदान आणि सर्व समाजाला या संस्थेनं प्रतिनिधित्व दिलं. सर्वांना सोबत घेऊन आदरणीय गिरीश भाऊ यांच्या नेतृत्वाखाली संजीव दादा, गोविंद शेठ, आम्ही सर्वांनी मिळून जे मेहनतीने हे पॅनल निवडून आणलं आणि या पॅनल बद्दल खेड्यापाड्यामध्ये चुकीचा मेसेज दिला की ही संस्था वाचवायची आहे. ही संस्था आपल्या पूर्वजांनी अतिशय चांगल्या पद्धतीनं सांभाळून ठेवली आणि त्यानंतरही आम्ही संजू दादा अशीन, आम्ही अशीन, गोविंद भाऊ अशीन, आता सर्वात मोठा आपल्याला गिरीश भाऊचा सहकार्य आहे. या जिनाचं रूप बदलवू, विविध उद्योग याच्या मार्फत सुरू करू आणि तुम्ही जे मेहनत घेतली अजूनही भरपूर आपले नेते कंपनी आदरणीय संजू दादा असतील, हे सर्वांनी अजून सुद्धा सकाळपासून जेवण केलेलं नाही. आपल्या बहुतांशी कार्यकर्त्यांनी सुद्धा जेवण न करता या पॅनलला निवडून आणण्याकरता जी मदत केली, मी सर्वांचं सहकार पॅनल तर्फे अभिनंदन करतो.
या बातमी इथेच थांबूया. ताज्या अपडेटसाठी www.jbnmaharashtra.com आमच्या वेबसाईटला लॉग इन करा. तसेच यूट्यूबवरील आमचे व्हिडिओ पाहायला विसरू नका आणि गुगल प्ले स्टोअरवरील JBN news app download करून JBN Maharashtra news channel live पहा. नमस्कार.